मी कळंब शहर अध्यक्ष सचिन गायकवाड, काँग्रेस पार्टीचा. आज जे वक्फ बोर्ड 2025 उडान विधेयक याच्या विरोधात कळंब शहरामध्ये मुस्लिम समाजाच्या वतीने धरणे आंदोलनाचा कार्यक्रम करण्यात आला. हे विधेयक जे आहे ते मोदी सरकारने समाजाच्या धोरणाच्या, त्यांच्या ध्येयाच्या आणि जे संविधान आहे हे संविधानाच्या त्यांच्या विरोधात घेतलेला निर्णय आहे. त्यांच्याकडे जे बहुमत आहे त्या बहुमताच्या जोरावर समाजाची भावना न बघता हे विधेयक त्यांनी मंजूर करून घेतलेलं आहे. या विधेयकाचा, काळ्या कायद्याचा विरोध करण्यासाठी आम्ही आज येथे सर्व मुस्लिम बांधवासोबत आज कळंब तहसील कार्यालयासमोर सगळे जमा झालेलो आहोत. हे विधेयक म्हणजे महात्मा गांधींनी जे म्हणलेलं आहे सायमन कमिशन गो बॅक, तसं आम्हाला मोदी कमिशन गो बॅक अशी म्हणायची वेळ आली. कारण हे विधेयक, ज्या विधेयकातल्या तरतुदी आहेत या तरतुदी ह्या मुस्लिम समाजाच्या जे 9.5 लाख एक हेक्टर जमीन जी आहे देशामधली, डिफेन्स आणि रेल्वे याच्यानंतर जर वक्फ बोर्डाकडे असलेली जमीन जी आहे हे जमीन हडप करून त्यांचे जे मोदी अंबानी जे मोठे उद्योगपती आहेत यांच्या घशामध्ये घालायचं कारस्थान आहे का काय ह्या बिलामधून, असं आम्हाला वाटत आहे. म्हणून आम्ही कळंब शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने या काळ्या कायद्याचा, या बिलाचा आम्ही धिक्कार करीत आहोत. आणि हे घेतलेलं बिल मोदी सरकारने वापस घ्यावं. ज्याप्रमाणे शेतकऱ्यांचे काळे कायदे वापस घेतले त्याप्रमाणे हे बिलसुद्धा वापस घ्यावं अशी आम्ही मागणी करीत आहोत.
काळ्या कायद्याच्या विरोधामध्ये आपण सर्वजण या ठिकाणी जमलात, त्याबद्दल मी आपणा सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये इथल्या मुस्लिमांच्या विरोधामध्ये जो कोणी बोलेल तो या देशाचा देशभक्त अशी या ठिकाणी संकल्पना निर्माण करण्याची या भाजपच्या आणि RSSच्या सरकारने जे भूमिका घेतलेली आहे त्या माध्यमातून या महाराष्ट्रामधला आणि इथला मुस्लिमांना टार्गेट करण्याचं काम हे करत आहे. परंतु या देशामध्ये जी RSSची व्यवस्था चालवतात, जी भाजपची व्यवस्था चालवतात, हे लोक इथल्या जे भारताचे जे मूल निवासी आहेत, या मूल निवासीला या ठिकाणी देशद्रोही समजून जे खरे देशद्रोही आहेत त्यांना देशभक्त ठरवण्यासाठीचा हा आटापिटा या ठिकाणी यांचा चाललेला आहे. त्याला आपण सोडेतडपणे असं जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये या ठिकाणी भांडणं लावण्याचं काम चालू आणि भांडणं लावत असताना असे काळे कायदे पास करून घ्यायचे, तुमच्या आमच्या विरोधामध्ये षडयंत्र रचायचं. या देशामध्ये शिक्षणाची गरज आहे, आरोग्याची गरज आहे, परंतु हे सर्व या ठिकाणी बाजूला सोडून या ठिकाणी इथल्या माणसं या व्यवस्थेमध्ये होरपल्याशिवाय राहणार नाहीत असं या ठिकाणी मी म्हणेन. इथल्या मुस्लिम बांधवाला मी एक इथं जाहीर करू शकतो की तुमच्या बाबतीतच या ठिकाणी चाललेलं नाही, तर इथल्या मराठा समाजाला सुद्धा इथल्या भाजप सरकारने टार्गेट केल्याचं आपण या ठिकाणी बघतोय. एवढा मोठा मराठा समाज असताना सुद्धा त्यांना टार्गेट आपण या ठिकाणी एक आक्रमक आंदोलन उभा केलं तरच आपण या ठिकाणी हे करू शकतो. जसं आता या ठिकाणी वक्त्याने सांगितलं की CAA NRCचा कायदा सुद्धा या ठिकाणी पार केला. आपण एवढं मोठं आंदोलन केलं असून सुद्धा CAA NRCचा कायदा पास केला, या वक्फ कायदा त्यांनी पास केला. हे सर्व या ठिकाणी जर मोडीत काढायचं असेल तर आपल्याला सर्वांना या ठिकाणी एकजुटीनं, एक ताकदीनं, याच पद्धतीनं आपण एकत्र राहिलं पाहिजे, एवढीच या ठिकाणी एक अपेक्षा व्यक्त करताना थांबतो. जय संविधान.
वक्फ बचाओ, संविधान बचाओ, वापस लो, वापस लो, वापस लो, वापस लो, वक्फ बचाओ, वक्फ बचाओ, संविधान बचाओ, संविधान बचाओ, देश बचाओ, देश बचाओ, इनकलाब, इनकलाब.
सबको शामिल करके अगर हमें लड़ाई लड़ेंगे तो इंशाअल्लाह हम जरूर जरूर। अब ये जो है सोशल मीडिया और दीगर मीडिया पर बीजेपी RSS के लोगों ने जो है एक अलग किस्म का प्रचार शुरू किया कि वक्फ के ताल्लुक से अलग अलग बातें, ये जो है पहले ऐसे लोगों के पास था, यूं था, अमुक था, ये जो है खास खास लोग इसको खा रहे हैं, यतीमों को, बेवाओं।
वापिस लो, वापिस लो, वक्फ बचाओ, वक्फ बचाओ, काला कानून वापिस लो, वापिस लो, वापस लो, वापस लो, वक्फ बचाओ, वक्फ बचाओ, वक्फ बचाओ, संविधान बचाओ, संविधान बचाओ, वक्फ बचाओ, वापिस लो, वापिस लो, वापस लो, वापस लो, الله الرحمن الرحيم. لن تنالوا البر حتى تنفقوا مما تحبون. قال النبي صلى الله عليه وسلم.
के तबाही के ख्वाब देख रहे हैं।
वक्फ बचाओ, संविधान बचाओ, वक्फ बचाओ, वापिस लो, वापिस लो. माशाअल्लाह से.